आता वळूयात नाशिककडे. तपोवनातील वृक्षतोडीच्या मुद्द्यावरनं Shivsena Shinde गट आक्रमक झालेला आहे. आज दुपारी चार वाजता तपोवनात शिंदेंच्या सेनेकडनं आंदोलन केलं जाणार आहे. नाशिकचे जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आणि इतर पदाधिकारी हे देखील उपस्थित राहणार आहेत. नाशिककर आणि पर्यावरण प्रेमींना आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. नाशिकच्या मायक्रो सर्कल परिसरातनं तपोवनकडे मार्गक्रमणा केली जाणार आहे. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, आता शिवसेनेनं सुद्धा हा मुद्दा धरून लावलेला पाहायला मिळतोय.
प्रज्ञा, आपण बघितलं तर तपोवनातील साधुग्रामचा वृक्षतोडीचा मुद्दा सध्या चांगलाच पेटलेला आहे. पर्यावरण प्रेमीकडे एकीकडे आक्रमक झालेला आहे, तर दुसरीकडे यावरून राजकारण देखील तापल्याचं दिसून येत आहे. एकीकडे अजित पवार गट या मुद्द्यावरून आक्रमक झालेला आहे. अजित पवारांनी स्वतः याबाबत दोन दिवसापूर्वी एक्सवर पोस्ट केली होती. त्यानंतर त्यांच्या नेत्यांचे वक्तव्य होत आहेत. काल देखील आपण बघितलं शिंदे गटाच्या संजय शिरसाटांनी देखील या निर्णयाला विरोध दर्शवला होता आणि आज चक्क नाशिकमध्ये शिंदे गट हे आक्रमक होणार आहेत आणि आंदोलन करणार आहेत. दुपारी चार वाजता मायको सर्कल परिसरामध्ये शिवसेना शिंदे गटाचं कार्यालय आहे, तिथून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. मार्गक्रमण ते तपोवनाकडे करणार आहेत आणि तपोवनात गेल्यानंतर निषेध हा केला जाणार आहे. या आंदोलनामध्ये पर्यावरणप्रेमी असतील, यासोबतच नाशिककरांनी देखील मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्या मोर्चामध्ये नाशिकचे जिल्हा प्रमुख असतील, शहर प्रमुख, संपर्क प्रमुख आणि कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने देखील उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे महायुतीतीलच घटक पक्ष असलेला शिवसेना शिंदे गट हा आता वृक्षतोडी विरोधात आंदोलन करणार आहे. त्यामुळे हा निश्चितच चर्चेचा विषय ठरलेला आहे. तर आज आपण बघितलं तर कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन हे देखील दुपारून नाशिकला येणार आहेत. त्यामुळे आज देखील म्हणजे गेल्या काही दिवसांपासून हा मुद्दा पेटलेला आहे, राजकारण हे तापलेलं आहे. त्यामुळे सरकारची भूमिका काय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतानाच आता कुंभमेळा गिरीश महाजन कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन हे नाशिक दौऱ्यावर आहेत. त्यांचा दौरा नक्की काय आहे, काय कार्यक्रम हे अजूनही भाजपकडून काही सांगण्यात आलेलं नाहीये. मात्र आज गिरीश महाजन काही भूमिका घेतात का, सरकारची नक्की काय यावरती पूर्ण भूमिका आहेत हे पाहणं महत्वाचं ठरेल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे आपण बघतोय की आम्हा तिघांची भूमिका ही एकच आहे असं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं होतं. तपोवनासंदर्भात कमीत कमी वृक्ष तोडली जावीत असं आमचं म्हणणं आहे, असं यापूर्वीच फडणवीसांनी वक्तव्य केलेलं होतं.